भारतीय बौद्ध महासभेतर्फे आयोजित श्रामणेर धम्मदीक्षेचा सोहळा व धम्मा उपासिका शिबिराचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाच्या सोहळ्यासाठी माजी सुभेदार तथा माजी उपाध्यक्ष नगर परिषद चांदूर रेल्वे जगन्नाथ गवई यांनी स्वतःच्या पेन्शनमधून 40,000 रुपयाचे दान भंते बौद्धाचार्य मुंबई यांच्याकडे दिले आहे. यावेळी तालुकाध्यक्ष सुनील वानखडे, जिल्हा संघटक विलास आठवले, बौद्ध आचार्य नांदेड युवराज मोरे उपस्थित होते. 11 मार्च 2022 पासून चांदूर रेल्वे मिलिंद नगर मधील लुंबिनी बौद्ध विहारामध्ये 10 दिवसीय श्रामणेर दीक्षा व धम्म उपासिका शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण तालुक्यातील अनेक नागरिकांनी व युवकांनी श्रामणेर धम्म दीक्षा घेतली आणि धम्म उपासिका यांच्यासाठी धम्म शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. फाल्गुन पौर्णिमेनिमित्त मिलिंद नगरमध्ये श्रामणेर भंते व बौद्ध उपासक उपासिका यांची प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी भंते यांच्यावर पुष्पफुलांचा वर्षाव करण्यात आला. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संगम शरणम गच्छामी याचा जयघोष करण्यात आला.
ज्या अवस्थेमध्ये आज भिक्खू संघाच्या लोकांना भिक्खू या नात्याने पाहतो तेव्हा मला असं वाटते की जीवनामध्ये जेव्हा अंधकार निर्माण होईल त्यावेळेस हा भिक्खू संघाचा एक व्यक्ती जरी तिथे असला, भिक्खू जरी असला, तर या अंधारामध्ये असलेला अंधार दूर करण्याकरता जेव्हा तो सूर्यासारखा बाहेर निघेल तेव्हा या जगामध्ये भिक्खू संघाचा एक भिक्खू येण्यासाठी त्याचा जय जयकार होईल आणि तो अंधकार दूर होईल. या सर्व घडामोडीमध्ये मला जो अनुभव आला त्या अनुभवाकरता मी या संघाला माझ्या स्वतःच्या इच्छेने स्वतःच्या कमाईचा एक काही भाग म्हणून बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे मी या संस्थेला दान करीत आहे.
लुंबिनी बौद्ध विहारामध्ये भंते यांना माजी नगरसेवक बंडू आठवले व अरुणा आठवले यांच्या हस्ते अल्पोपहार देण्यात आला. माजी सुभेदार यांनी स्वतःच्या पेन्शनमधून कोरोना काळात सुद्धा गरजू लोकांना धान्याच्या किट वाटप केल्या होत्या. सदर कार्यक्रमाचा समारोप 20 मार्च रोजी होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र विभागीय संघटक विजय चोरपगार, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव प्राध्यापक MD Sarode उपस्थित राहणार आहे. तरी या समारोपीय सोहळ्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन तालुका अध्यक्ष सुनील वानखडे व जिल्हा संघटक विलास आठवले यांनी केले आहे.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा चांदूर रेल्वेच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेल्या बौद्धाचार्य श्रामणी शिबिर या शिबिराचा समारोप रविवार दिनांक 20 मार्च 2022 रोजी संपन्न होत आहे. या समारोप कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव आदरणीय MD Sarode sir हे उपस्थित होणार आहेत. तरी सर्व चांदूरवासी आणि आसपासच्या सर्व बौद्ध बांधवांना नम्र विनंती आहे की या समारोपाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आवश्यक उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि बौद्ध धर्माच्या प्रचाराप्रसारार्थ या <clears throat> सहकार्य करावे ही येथील भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीनं आदरणीय सुनील वानखेडे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय विलासजी आठवले साहेब यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. ते सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा तसेच चांदूर तालुका ग्रामीण शाखा शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी मिलिंदनगर लुंब विहार येथे बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर व धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. दिनांक 11 मार्च 2022 ते 20 मार्च 2022 या कालावधीमध्ये हे शिबिर या ठिकाणी चालू आहे. दिनांक 20 मार्च 2022ला या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव माननीय सरोदे साहेब हे या ठिकाणी येणार आहे. तरी सर्वांनी अमरावती जिल्ह्यातील सर्व धम्म उपासक उपासिका यांनी या कार्यक्रमाला येऊन आमच्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हीच या ठिकाणी मी आपणास नम्र विनंती करेन.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.